सध्या मस्त गुलाबी थंडी पडली आहे सगळीकडेच आणि अशा वातावरणात बऱ्याचशा घरामध्ये प्लॅनिंग केलं जातं की चला कुठेतरी फिरायला जाऊयात. पण काय होतं, बाहेर गेल्यानंतर युट्यूबवरती सध्या तर आपण व्हिडिओज पाहतोय की बाबा इकडचे पदार्थ खाऊ नका, तिकडचे खाऊ नका आणि त्याच्या मागचं कारण काय आहे. तर या सगळ्या गोष्टीमुळे बाहेर गेलं की आपली बाहेरची खाण्याची इच्छा अजिबात होत नाही. त्यासाठीच आहे ना मी तुमच्यासाठी आज एक मस्त खमंग आणि खुसखुशीत पदार्थ घेऊन आली आहे. एकदा एक तोंडात टाकला की दुसरा कधी खाईल असं वाटणारा. नमस्कार, मी पूनम तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Recipe Show या चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पौष्टिक खुसखुशीत अशी गव्हाच्या पिठाची शंकरपाळी. या रेसिपीसाठी मला मदत करत आहे अगारोचा हा रॉयल स्टँड मिक्सर. अतिशय अट्रॅक्टिव्ह अशी याची बॉडी आहे आणि आटोपशीर कमी जागा व्यापणारा. इथे एक छोटंसं लॉक दिले, ते आपण खालच्या साईडला वळलं की हे अशा पद्धतीनं याची बॉडी वरच्या साईडला जाते आणि आपला हा जो जार आहे तो आपण बाजूला काढू शकतो. जार वरती एक लीड देण्यात आलेला आहे आणि प्रशस्त असा हा जार देण्यात आलेला आहे ज्याची बॉडी स्टेनलेस स्टीलची आहे. हे आहे विस्क, याचा वापर केकची क्रीम फेटण्यासाठी केला जातो. केकचं बॅटर तयार करण्यासाठी हे हुक वापरतात. सगळ्यात जास्त वापरलं जाणारं हुक ते म्हणजे याचा वापर कणिक मळण्यासाठी किंवा ज्याला आपण पीठ मळणं म्हणतो त्याच्यासाठी केला जातो. झिरो ते आठ स्पीड देण्यात आलेला आहे आणि कुठला स्पीड कशा पद्धतीने वापरायचा आहे तुम्हाला इथं देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला वापरण्यासाठी जास्त सोयीस्कर जातं. वरचा हा जो पार्ट आहे तो लॉक आणि अनलॉक करण्यासाठी एकच बटन दिलेलं आहे आणि ते एकाच दिशेने आपल्याला अशा पद्धतीनं प्रेस करायचंय. मिक्सिंग बाउलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ, मोहनसाठी आपण दीड मोठे चमचे तेल गरम करून घेतोय. गरम झालेलं तेलाचं मोहन बाउलमध्ये टाकून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला हा बाउल फिट करून घ्यायचा आहे. हे आपलं हुक अशा पद्धतीनं हे लावून घेतलं आणि फक्त आपण हा एकच नंबर फिरवणार आहोत सुरुवातीला. तर इथे तुम्ही आता बघू शकता आपलं जे तेलाचं मोहन आहे ना ते हात न लावता अगदी व्यवस्थित अशा पद्धतीनं सगळ्या पिठाला लागलं गेलंय. आता याच्यामध्ये मला जे काही मसाले वगैरे टाकून घ्यायचेत ना ते टाकून घेतेय. सगळ्यात अगोदर अगदी थोड्याशा प्रमाणात लाल चटणी टाकते, म्हणजे जवळजवळ पाव चमचाच टाकतेय. जिरेपूड अर्धा चमचा, इथं हा ओवा आहे जो की मी हातावरती अगोदरच क्रश करून घेतलेला आहे अर्धा चमचा. हे काळे तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहेत. कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता हे परत एकदा आपण लॉक करूयात, झाकण लावायचं आणि इथं ह्यांनी ही जी थोडक्यात सांद दिलेली आहे त्या सांदीतून थोडं थोडं पाणी टाकायचं. चालू असताना पाणी ओतलं तरीही चालतंय. कॅमेराच्या अँगलमध्ये व्यवस्थित तुम्हाला आतला पदार्थ दिसावा यासाठी आपण ही लीड काढून घेऊयात.
रेग्युलर आपण ज्या पद्धतीनं पिठाचा गोळा मळतो ना तर अगदी सेम तशाच पद्धतीनं हा मळला गेलेला आहे. पण याला आता थोडंसं तेल लावायचं आणि छान मस्त मऊ करून घ्यायचंय. साधारण अर्धा चमचा आपण तेल घेतलेले, कणकेवर टाकून घेऊयात आणि छान मऊ अशी करून घेऊ. तर हे घ्या, अगदी हात न भरवता छान मस्त असं आपलं हे पीठ मळलं गेलेलं आहे. आपलं पीठ तुम्ही बघू शकता, जर आपण हातानं मळलं तर अगदी सेम अशाच पद्धतीचं मळलं जातं. यामध्ये आपण जे काही मसाले टाकलेले आहेत, जे काही इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत ते अगदी व्यवस्थित एकसारखे सगळीकडे लागलेले आहेत. छान असं पीठ मळलं गेलेलं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर हे पीठ रेस्टसाठी दहा मिनिट ठेवा, गडबड असेल तर लगेच करायला घ्या. माझी इतर सगळी तयारी होईपर्यंत हे पीठ दहा मिनिट छान असं भिजलं गेलेलं आहे. एकदा याला हाताने असं मऊ करून घेते आणि रेग्युलर ज्या पद्धतीनं आपण चपाती लाटतो ना त्या पद्धतीनं आपण ही चपाती लाटून घेणार आहोत. तुम्हाला जर थोडंसं जाड हवं असेल तर तुम्ही जाड सुद्धा चपाती लाटू शकता किंवा पातळ जर लाटली ना तर छान मस्त कुरकुरीत होतात बरं का. पण मग जाडला तळायला पण वेळ लागतो, कुरकुरीत व्हायला पण वेळ लागतो, त्यामुळे असं थोडीशी पातळ लाटायची चपाती. आता ही अशा पद्धतीची मी लाटून घेतलेली आहे, तुम्ही याची जाडी बघू शकता. कट करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्या अशा स्टिक्स सुद्धा करू शकता, पण खाण्यासाठी मला त्या थोड्याशा गैरसोयीच्या वाटतात, त्यामुळे मी आपण जी शंकरपाळी करतो त्यातनंच पण थोडासा छोटा आकार देतेय, कारण की दिसायलाही मग ते छान दिसेल. तुम्हाला जर हवं असेल ना तर साईडचा हा जो पोर्शन आहे ते तुम्ही नाही घेतला तरी चालेल, फक्त मधला पोर्शन घ्यायचा ज्याच्या एकसारख्या आकाराच्या आलेल्या. तेल आपण अगोदरच गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि डायरेक्ट ह्या झाऱ्यात काढून घेतेय, म्हणजे आपल्याला परत तेलात टाकायला सोयीचं जाईल. तेल तापलेलं आहे कारण की एक छोटासा तुकडा यामध्ये मी टाकून बघितला होता. आता या सगळ्या शंकरपाळ्या यात सोडून घेऊयात. आपल्याला जो गॅसचा फ्लेम आहे ना तो लोच ठेवायचा आहे, लो टू मीडियम फ्लेम वरती हे तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला लगेच याला झाऱ्या लावायचा नाही. इथं तुम्ही बघू शकता तेलात टाकलेल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या हळूहळू मोकळ्या होतात. हलकं असं त्याला आपण हलवून घेणार आहोत. शंकरपाळ्या तळत असताना जास्त गडबड करायची नाही, लो टू मीडियम फ्लेम वरतीच त्या तळून घ्यायच्या. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं, पण नंतर मात्र लो टू मीडियम फ्लेम वरती तळायच्या. आणि चपाती लाटत असताना थोडीशी पातळच लाटायची बरं का, काय होतं मग त्यामुळे आपल्या ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या जास्त दिवसांसाठी कुरकुरीत राहतात. आणि याला असं एकसारखं हलवायचं म्हणजे काय होतं, एकसारखा रंग यायला मदत होते. तर इथे आपल्या शंकरपाळ्यांचा रंग बदललेला आहे आणि तुम्हाला एकदा याचा आवाज ऐकवते. अशा पद्धतीचा आवाज आला की आपली शंकरपाळी तयार झाली आहे, काढून घ्यायची.
इथे आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. खाऱ्या म्हणण्यापेक्षा हलक्या फुलक्या, थोड्याशा तिखट पण, कारण की याच्यामध्ये आपण चटणीही टाकलेली आहे. आता सध्या ह्या गरम आहेत त्यामुळे थोड्याशा नरम वाटतात, पण जशा जशा थंड होत जातात तशा त्या मस्त कुरकुरीत होतात. छान मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. यामध्ये आपण जे काही ओवा किंवा जिऱ्याची पावडर असेल, मीठ, थोडंसं तिखट अगदी प्रमाणामध्ये पडलेलं आहे. खाल्ल्यानंतर मस्त तोंडाला चव येते. छान आहे का कुरकुरीत? हम्म कुरकुऱ्यांसारखं लागते का रानू?
छान आहे.
आवडलं का सईला?
हा.
चला, ह्यांना तर आवडलं, तुम्ही कधी ट्राय करताय? खमंग खुसखुशीत अशी ही शंकरपाळीचा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हालाही अगारोचा हा रॉयल स्टँड मिक्सर हवा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करू शकता. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा recipe सहित. तोपर्यंत बाय.